जर पळून जाऊन लग्न केलं असेल आणि कोर्ट मॅरेज केला असेल तर तो रद्द करण्याचा आई वडिलांना अधिकार असतो का? या महत्त्वाच्या कायदेशीर मुद्द्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. आई वडिलांना मुला किंवा मुलीचे कोर्ट मॅरेज रद्द करता येते का? कोर्ट मॅरेज वैध ठरतो का? आणि तो रद्द करण्यासाठी कोणते कायदेशीर मार्ग आहेत? कोणत्या परिस्थितीत कोर्ट मॅरेज हे अवैध ठरू शकतं? या सर्वांची या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कोर्ट मॅरेज म्हणजे काय? विशेष विवाह अधिनियम एकोणीसशे चोपन्न म्हणजे स्पेशल मॅरेज ऍक्ट एकोणीसशे चोपन्न अंतर्गत दोन प्रौढ व्यक्ती ज्यांचं वय, पुरुषाचं वय एकवीस वर्ष आणि स्त्रीचं वय अठरा वर्ष पूर्ण असलेले दोन व्यक्ती हे विवाह करू शकतात. हा विवाह नोंदी प्रक्रियेद्वारे होतो, त्यामुळे याला कोर्ट मॅरेज असं म्हटलं जातं. आई वडिलांची संमती याला घ्यावी लागत नाही. कोर्ट मॅरेजसाठी आवश्यक काही अटी असतात. दोघेही वयानं प्रौढ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर पुरुषाचं वय हे एकवीस वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि स्त्रीचं वय हे अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे. कोणताही जोडीदार विवाहित नसला पाहिजे. त्याचबरोबर जबरदस्ती किंवा फसवणुकीशिवाय हा विवाह झालेला असला पाहिजे. दोघेही मानसिकदृष्ट्या सक्षम असले पाहिजे. आता मुद्दा येतो, कोर्ट मॅरेज आई वडिलांना रद्द करता येतं का? तर मित्रांनो, नाही. जर दोघेही वयानं प्रौढ असतील आणि विवाह कायदेशीररित्या झालेला असेल तर आई वडिलांना तो रद्द करता येत नाही. आई वडिलांना हा विवाह पसंत नसला तरी तो कायद्यानं वैधच राहतो. मात्र काही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या विवाहांना आव्हान करता येतं. आता ते म्हणजे कसं, तर फसवणूक किंवा खोट्या माहितीच्या आधारावरती जर असा अशा पद्धतीचा विवाह झाला असेल, जर एखाद्या जोडीदारानं आपलं वय, आधीचा विवाह, धर्म किंवा मानसिक स्थिती लपवून विवाह केला तर अशा प्रकारचा विवाह हा रद्दबातल होऊ शकतो. जर विवाह बळजबरीनं केला असेल किंवा जबरदस्तीनं लावला गेला असेल, जर कोणत्याही व्यक्तीवर दबाव टाकून त्याला धमकी देऊन जर अशा पद्धतीचा विवाह लावण्यात आला असेल तर अशा पद्धतीचा विवाह हा रद्द करता येतो. पीडित व्यक्तीला न्यायालयात अर्ज करून विवाह रद्द करण्यासाठी मागणी करता येते आणि अशा प्रकारचे फसवणुकीचे विवाह किंवा बळजबरीनं झालेले विवाह हे रद्दबातल करता येऊ शकतात. मानसिकदृष्ट्या असमर्थ व्यक्तीनं जर विवाह केला असेल तर जर विवाहाच्या वेळी एखाद्या जोडीदार मानसिकदृष्ट्या असमर्थ असेल तर हा विवाह अवैध ठरू शकतो. कोर्ट मॅरेज रद्द करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया काय आहे? तर कोर्ट मॅरेज जर रद्द करायचा असेल तर आई वडिलांना त्याचा थेट अधिकार कायद्यानुसार अजिबात नाहीये, पण जोडीदारापैकी एकाला किंवा अन्य प्रभावित व्यक्तीला तो रद्द करण्याचा करण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज करता येऊ शकतो. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न अनुसार किंवा विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्न अनुसार अंतर्गत झालेले विवाह हे रद्द करण्याची प्रक्रिया ही फक्त न्यायालयातच होते. अशा प्रकारचे विवाह रद्द करण्यासाठी याचे दोन प्रकार असतात. जो विवाह सुरुवातीपासूनच अवैध असेल, उदाहरणार्थ जर एखाद्याचा आधीच विवाह झाला आहे आणि तो लपून तो दुसरा विवाह करत असेल तर अशा पद्धतीचा विवाह हा वॉइड म्हणजेच रद्दबातल ठरू शकतो. रद्द करण्यायोग्य विवाह जर फसवणुकीनं, जबरदस्तीनं किंवा मानसिक असमर्थतेतनं विवाह झाला असेल तर अशा प्रकारचा विवाह देखील रद्द करता येऊ शकतो. याचं तात्पर्य एकच मित्रांनो की कोर्ट मॅरेज जर वैध असेल तर आई वडिलांना तो रद्द करता येत नाही. फसवणूक, जबरदस्तीनं किंवा कायदेशीर अटी पूर्ण न झाल्यास विवाह रद्द होऊ शकतो. जर विवाह कायदेशीर असेल आणि दोघांनी स्वतःच्या इच्छेनं लग्न केलं असेल तर आई वडिलांना रद्द करता येत नाही. मुलगी किंवा मुलगा प्रौढ असल्यास त्यांना विवाह करण्याचा पूर्ण अधिकार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच कायदेशीर विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.